भुसावळ बस स्थानकात बस आली असता प्रवासी मुख्य दरवाजातून बसमध्ये प्रवेश करीत असताना ड्रायव्हरकडील दरवाजातून चढताना ड्रायव्हरने हटकल्याचा राग आल्याने स्वतःला सैनिक सांगणाऱ्या जालना येथील दत्ता जाधव याने बसमध्ये चढू न दिल्याने चक्क बस स्थानकावर उभ्या बसवर दगडफेक करून समोरील काच फोडली. या घटनेमुळे बस स्थानकात एकच गोंधळ झाला होता. बस क्रमांक एम एच वीस बी टी सव्वीस पंचेचाळीस रावेर येथून एकवीस प्रवासी घेत भुसावळ बस स्थानकावर आली असता तेथून तब्बल ऐंशी प्रवासी हे संभाजीनगरला प्रवास करण्यासाठी बसमध्ये चढत असताना गर्दी झाली. सुटीवर आलेल्या जवान दत्ता जाधव राहणार जालना यांचे बस चालकाकडील दरवाजातून बसमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, मात्र वाहकाने येथून चढू नका असे सांगताच त्याने बसच्या दर्शनी भागाची काच फोडली. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून त्यावर गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू असल्याचे दिसत आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
हे जगाला दाखवून द्यायचे आहे. अठरा वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या महिलांसाठी एल I सीची विमा सखी योजना. एल I C agent बनण्यासाठी प्रशिक्षण, शर्तीनुसार काम केल्यास तीन वर्षापर्यंत स्टायपंड आणि पॉलिसीवर कमिशन. अधिक माहितीसाठी जवळच्या एल I C शाखेला भेट द्या.
चेहरा घ्या, चेहरा घ्या.
ला भेट द्या. L I C.